नमस्कार, मी सचिन मुरार सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये सीबीएससी शाळेची पदभरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. SCSSPMs Gautala valley school, Kanad, CBSE शाळेची जाहिरात आहे. तालुका कानद, डिस्ट्रिक्ट छत्रपती संभाजीनगर. अर्जंटली रिक्वायर्स, त्वरित पाहिजेत. सिरियल नंबर 1, डेसिग्नेशन, पदाचे नाव किंवा पदाचा हुद्दा TGT, trained graduate teacher. Subject English SST, English आणि सोशल स्टडीज. क्वालिफिकेशन्स आहे BA किंवा MA B.Ed, म्हणजे BA B.Ed किंवा MA B.Ed. Total post एकूण दोन जागा. त्यानंतर पहा, serial number 2, designation PRT, primary teacher. Subject all subject. Qualification D.Ed, 12वी D.Ed आणि टोटल पोस्ट दोन जागा. त्यानंतर serial number 3, designation librarian. Qualification B.Lib, एक जागा. त्यानंतर serial number 4, designation music oblique dance teacher. Qualifications BA music, संगीत विशारद, एक जागा. इन्फॉर्मेशन, सूचना खाली दिली आहे. Experienced candidates will be preferred. अनुभवी उमेदवारांना प्राधान्य देण्यात येईल. ईमेल ID, हा ईमेल ID दिला आहे. व्हॉट्सॲप नंबर, हे दोन व्हॉट्सॲप मोबाईल नंबर दिले आहे. Send your application till 8/9/2024. आपल्याला अप्लिकेशन अर्ज सादर करायचा आहे उमेदवाराला 8 सप्टेंबर 2024पर्यंत. प्रिन्सिपल, गवताला व्हॅली स्कूल, कानद, तालुका कानद, डिस्ट्रिक्ट छत्रपती संभाजीनगर. प्रेसिडेंट, गवताला व्हॅली स्कूल, कानद, तालुका कानद, डिस्ट्रिक्ट छत्रपती संभाजीनगर.